नमस्कार, मी अंगद सर्जेराव उदमले, मुक्काम पोस्ट निंबोडी, तालुका कर्जत. माझी आई आजारी असायची, यमुनाबाई सर्जेराव उदमले. तर तिला दोन हजार तेवीसमध्ये दिवाळीच्या दरम्यान निमोनिया झाला आणि निमोनियाची लक्षणे दिसल्यानंतर तिला ॲडमिट केले. मोठा खर्च आला. त्यानंतर तिला पुन्हा एप्रिल मे दरम्यान पुन्हा निमोनिया झाला. नगरला ॲडमिट केल्यानंतर असे लक्षात आले की तिच्या फुफ्फुसाला कॅन्सरची बाधा आहे आणि डॉक्टर तिला काय एवढा फरक पडला नाही, ती आजारीच होती. अशीच आजारी झोपलेल्या अवस्थेत आम्ही तिला गावी घेऊन गेलो आणि गावी घेऊन गेल्यानंतर ती झोपून असायची. गोदड्यावरून एका दोघांनी उचलून ती कॉटवर ठेवायची, कॉटवरून घरात ठेवायची. रात्रभर गोल फिरायची, तिला त्रास जाणवत असे, तिला व्यवस्थित झोप येत नसे. मग डॉक्टर ठुबे यांना मी कॉल केला. Doctor Satish Thube आमचे मित्र आयुर आयुर्वेदिक आयुर्वेदिक उपचार करतात. ठुबेंना कॉल केल्यानंतर म्हणले आपण औषधे देऊया, आईची माहिती सांगा. मग आईची सर्व माहिती ठुबे सरांना मी सांगितली. त्यांनी थोड्या पैशामध्ये औषधे पाठवली. कॅन्सरची लक्षणे होती. औषधे पाठवल्यानंतर आणि वेगवेगळे काढे घ्या घेतल्यानंतर माझी आई बरी झाली. ती चालू लागली. असे ती जाईल म्हणून अनेक लोक भेटायला आले. ती आता जगू शकत नाही. अनेक लोक भेटायला येत होते, पण ती काढे आणि औषधे घेतल्यानंतर ठणठणीत झाली. तिला तिचा तो कॅन्सरचा आजार पूर्णतः आराम मिळाला. ती मग स्वतःची सर्व कार्य स्वतःच करू लागली, इकडे तिकडे चालू लागली, फिरू लागली. तर तर एवढेच मला सांगायचे आहे की कॅन्सरच्या आजारावरील औषधे डॉक्टर ठुबे सरांकडे आहेत. अशी काही लक्षणे दिसत असतील, वयानुसार फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, वेगवेगळे रक्ताचे कॅन्सर्स, तर डॉक्टर ठुबे यांचे औषधे त्यावर गुणकारी आहेत. आपण घेतली आणि अनुभव घेतला तरी उत्तम आहे. आपण ती घ्यावीत. धन्यवाद.